या ठिकाणी आपण व्यासपीठावरती सन्मानाकडे जातोय. ज्या ठिकाणी व्यासपीठावरती संघ पाहायला मिळेल. अंतिम फेरी नाणेफेकीचा कौल अक्षय फाटक सरांच्या हस्ते या ठिकाणी मात्र भिरकावला गेला. नाणेफेकीचा कौल फायनलचा या ठिकाणी श्री सीमामाता सालदुरे संघाच्या बाजूने लागलेला आहे. मी सर्व मान्यवरांना पुन्हा एकदा विनंती करेन की आपण व्यासपीठावरती येऊन स्थानापन्न व्हायचं आहे. या ठिकाणी मात्र पहिली चढाई सजवली जाते या फायनलच्या सामन्याची आणि पहिली चढाई तन्मय. कालच्या रात्रीमध्ये धुमाकूळ घालणारा साहिल माने या ठिकाणी अनुपस्थित पाहायला मिळतोय श्रीराम कर्दे संघाकडून. म्हणजे आज मात्र चढाईची भूमिका तन्मयवरती खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाहायला मिळेल. या ठिकाणी चढाई मार्कवरती आपण आईन या खेळाडूला पाहतोय, आपला खेळ सजवण्यासाठी सज्ज झालाय. या ठिकाणी एक शांत संयमी खेळ केला गेला आणि तदनंतर मात्र माघारी परतलाय. प्रत्युत्तर म्हणून पुन्हा एकदा तन्मय आपला खेळ सजवतोय. समोर सात खेळाडूंचा बलाढ्य असं डिफेन्स देखील पाहायला मिळतोय आणि या ठिकाणी मात्र आर्यन सक्सेसफुल झालाय. सुरेख चवडा पकड या ठिकाणी पाहायला मिळतोय. गुणाची कमाई या ठिकाणी सालदुरे संघासाठी. चांगला खेळ या ठिकाणी पाहायला मिळाला. अँकल होल्ड सक्सेसफुल झाला जर्सी क्रमांक अकरा डिफेंडर आर्यनच्या माध्यमातून. प्रत्युत्तर म्हणून श्री संकुलकर या ठिकाणी इथे मात्र ऍडव्हान्स टॅकल या ठिकाणी इथे मात्र सक्सेसफुल होताना पाहायला मिळतोय मैदानाच्या आतमध्ये श्रीराम कर्दे संघासाठी. प्रत्युत्तर म्हणून कर्दे संघाचा चढाईपटू यावेळेस मात्र पाहायला मिळतोय जर्सी क्रमांक दोन. या ठिकाणी थोडासा शांत संयमी खेळ, रिकाम्या हाताने माघारी परतलाय आणि तदनंतर मात्र चढाई मार्कवरती रोहन स्वतःच्या डाव्या कॉर्नरवरती यावेळेस मात्र आपला खेळ सजवतोय. डाईव्ह करण्याचा प्रयत्न आहे परंतु घाई गडबड पाहायला मिळते. ऍडव्हान्स टॅकल करण्याचा प्रयत्न, मिड लाईन सहजासहजी क्रॉस केली गेली आणि गुणाची कमाई या ठिकाणी आपण पाहतोय तर रोहन उकेच्या नावावरती होताना पाहायला मिळते. प्रत्युत्तर म्हणून पुन्हा एकदा श्रीराम कर्दे संघाचा चढाईपटू.
या ठिकाणी रिकाम्या हाताने माघारी परतला. प्रत्युत्तर म्हणून श्री संकुळकर. मागच्या चढाईमध्ये सक्सेसफुली टॅकल केलं गेलं होतं या खेळाडूला. या ठिकाणी पुन्हा एकदा दाखल झालाय. बॅकहोल्ड करण्याचा प्रयत्न आहे, प्रयत्न फसलाय. बोनस प्लस एका गुणाची कमाई, दोन गुण या या ठिकाणी आपण पाहतोय सालदुरे संघाच्या खात्यामध्ये जमा होतील. आणि तदनंतर मात्र तिसरी चढाई, थर्ड रेड. थर्ड रेड साठी सज्ज झालाय तो मात्र कर्दे संघाचा चढाईपटू. गुणाची कमाई करावी लागेल. या ठिकाणी मात्र आपण पाहतोय सातत्याने आक्रमण करावं लागेल. डिफेन्स तितक्याच ताकदीचा पाहायला मिळतोय. ऍडव्हान्स टॅकल करण्याचा प्रयत्न आहे, ऍडव्हान्स टॅकल करण्याचा प्रयत्न, परंतु या ठिकाणी मात्र मिडलाईन क्रॉस करताना पाहायला मिळाला. अशी कमाई होतीये कर्दे संघाच्या खात्यामध्ये. चालू सामन्याची अगदी सुरुवातीची मिनिटं या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि पुन्हा एकदा रोहन अगदी लांब स्ट्रेच करून या ठिकाणी पुन्हा एकदा गुणाची कमाई करतोय. या ठिकाणी एका गुणाला गुणफलक पुन्हा एकदा पुढे सरकलं. सालदुरेचा संघ जाऊन पोहोचला पाच या गुणफलकावरती, तर कर्देचा संघ आतापर्यंत दोन या गुणफलकावरती पाहायला मिळतोय. वेगावरती स्वार होण्याचा प्रयत्न, रनिंग हँड टच करण्याचा प्रयत्न पाहायला मिळाला, परंतु डिफेन्स देखील तितक्याच ताकदीचा या ठिकाणी सालदुरे संघाचा पाहायला मिळेल. यावेळेस मात्र रिकाम्या हाताने एम्प्टी रेड, तीस सेकंदाचा पुरेपूर वापर, माघारी परतलाय चढाईपटू. प्रत्युत्तर म्हणून या ठिकाणी पुन्हा एकदा श्री सालदुरे संघाचा एक महत्वपूर्ण खेळाडू. प्रत्युत्तर म्हणून चार नंबर जर्सी परिधान केलेला कर्दे संघाचा चढाईपटू. यावेळेस देखील एक शांत संयमी खेळ, कुठल्या प्रकारची घाई गडबड पाहायला मिळत नाहीये. व्हॅलिड रेड केली आहे, माघारी परतलाय. सातत्याने दोन्ही संघ जर पाहिले तर थर्ड रेड वरती खेळण्याचा प्रयत्न करतायत. कुठल्याही संघाच्या माध्यमातून घाई गडबड पाहायला मिळत नाही. पहिले दोन चढाई सातत्याने एमटी असतात, तदनंतर येणारी तिसरी चढाई दोन्ही संघांसाठी खूप महत्वपूर्ण. त्या चढाईमध्ये गुणाची कमाई करावी लागते, ज्या पद्धतीने सध्या स्थितीमध्ये कर्दे संघाची थर्ड रेड.
नाही डायरेक्ट उभा राहा ना, काय गरज नाही, वाट बघतोय.
या ठिकाणी पुन्हा एकदा आर्यन सक्सेसफुल होतोय, गुणाची कमाई. या ठिकाणी पुन्हा एकदा आपण पाहिलं तर मात्र तिसरी चढाई, थर्ड रेड, आणि या तिसऱ्या चढाईसाठी आक्रमण करण्यासाठी आईन, जर्सी क्रमांक नऊ. या ठिकाणी वेगावरती स्वार होण्याचा प्रयत्न केला जातोय. यावेळेस मात्र सुरेख कामगिरी चपळाईने यावेळेस मात्र गडी टिपत मिड लाईन क्रॉस केली जाते. सक्सेसफुल कामगिरी आपल्याला पाहायला मिळते मैदानाच्या आतमध्ये. आईंच्या माध्यमातून गुणाची कमाई. गुणफलक पुढे जाऊन पोहोचलं सात या गुणफलकावरती सालदुरे संघाचं, तर दोन या गुणफलकावरती अजून देखील श्रीराम कर्दे संघ आपण पाहतोय. या ठिकाणी श्री संकुलकर जर्सी क्रमांक दोन. मिळालेल्या तीस सेकंदाचा पुरेपूर वापर करताना पाहायला मिळेल, कारण दोन्ही संघ आपण पाहिले तर सद्यस्थितीमध्ये थर्ड रेड वरती खेळण्याचा प्रयत्न करतायत. त्यामुळे इथे मात्र कुठलाही संघ धोका पत्करत नाहीये. जेव्हा जेव्हा तिसरी चढाई येईल, do or die raid येईल, त्यावेळेस प्रत्युत्तर म्हणून या ठिकाणी पुन्हा एकदा आर्यन कर्देकर.
पाहिलं असतं तर मजा.
या ठिकाणी सात खेळाडूंचा डिफेन्स करते संघाचा पलटवार करण्याचा प्रयत्न केला जातोय. पहिल्या सत्रातील खेळाला अजून देखील सुरुवात आहे. पहिल्या सत्रातील काही मिनिटांचा खेळ संपलाय, काही मिनिटांचा खेळ शिल्लक असेल. दुसऱ्या सत्राकडे जात असताना एक हाय व्होल्टेज मुकाबला पाहायला मिळेल का हे मात्र बघण्यासारखं असेल. त्याचप्रमाणे गेली कालचा दिवस आणि आजचा दिवस जे काही क्रीडा रसिकांची साथ आम्हाला आमच्या या मंडळाला, आयोजन कमिटीला लाभली आहे, आमच्या या स्पर्धेला उत्स्फूर्त उत्स्फूर्त प्रतिसाद या ठिकाणी क्रीडा रसिक तुम्ही दिलात त्याबद्दल मंडळाच्या वतीनं या ठिकाणी आभार व्यक्त करतोय, धन्यवाद व्यक्त करतोय. कारण आजचा हा शेवटचा सामना, अंतिम दिवस आणि अंतिम दिवसामध्ये जात असताना अगदी शेवटाकडे चाललोय. याच्यासाठी केला होता अट्टहास की शेवटचा क्षण गोड व्हावा आणि ज्याकडे आपण जातो याच्यानंतर हा फायनलचा सामना संपला की लगेच बक्षीस वितरण वतीनं तेरा, चौदा आणि दत्त जयंती निमित्त, दत्त जयंती उत्सवानिमित्त आणि त्याचप्रमाणे पंचवीसवा वर्धापन दिन सोहळा चौदा आणि पंधरा तारखेला वेगवेगळे कार्यक्रम ठेवलेले आहेत. आपण सर्वांनी त्याचा लाभ घ्यायचा आहे.
खुर्ची आणायला पाहिजे.
या ठिकाणी आर्यन या ठिकाणी सक्सेसफुल झाला. आर्यन गुणाची कमाई करतोय. प्रत्युत्तर म्हणून पुन्हा एकदा जर्सी क्रमांक दोन कर्दे संघाचा खेळाडू या ठिकाणी मात्र दावा ठोकला जातोय गडी टिपल्याचा आणि त्याच गुणफलक
तुमचा मीटर चालू आहे, आमच्या तंगड्या खाली झाले तिथं. बारा वाजून जाऊ दे फक्त नाही. हो डबल.
या ठिकाणी दुसऱ्या सत्रातील खेळाला सुरुवात झाली आहे.
रायडर गेला, रायडर गेला.
या ठिकाणी आपण पाहतोय पाहता पाहता सालदुरेचा संघ या ठिकाणी मात्र आपण पाहतोय पंधरा गुणांवरती. या ठिकाणी तन्मय आतापर्यंत थोडासा शांत पाहायला मिळतोय. या ठिकाणी रिकाम्या हाताने माघारी परतलाय. प्रत्युत्तर म्हणून पुन्हा एकदा जर्सी क्रमांक दोन श्री संकुळकर आपला खेळ सजवतोय. स्वतःच्या उजव्या कॉर्नरवरती सातत्याने खोलवर जाऊन गडी टिपण्याचा प्रयत्न केला जातोय. या ठिकाणी पुन्हा एकदा एक एम्प्टी रेड माघारी परतलाय. प्रत्युत्तर म्हणून जर्सी क्रमांक दोन या ठिकाणी पुन्हा एकदा रोहन उके चढाई मार्गवरती पाहायला मिळतोय. ज्या ठिकाणी फुल बॅक डिफेन्स मैदानाच्या आतमध्ये श्रीराम कर्दे संघाचा आणि अगदी खोलवर जाऊन उजव्या कोपऱ्या रक्षकाच्या हाताखाली खेळणारा खेळाडू या खेळाडूला या ठिकाणी मात्र टिपलं गेलंय.
पॉईंट कसा काय देतो?
सक्सेसफुल कामगिरी पाहायला मिळते मैदानाच्या आतमध्ये. चढाईपटू दाखल झालाय मैदानाच्या आतमध्ये. कर्दे संघाचा गुणाची कमाई करावी लागेल.
रोहन लावणार ते ना आता, रोहनकडे गेला की.
समोर सात खेळाडूंचा डिफेन्स देखील पाहायला मिळतोय. सातत्याने स्वतःच्या उजव्या कॉर्नरवरती आक्रमण करण्याचा प्रयत्न केला जातोय. रनिंग हँड टच करण्याचा प्रयत्न आणि तदनंतर मात्र सक्सेसफुल डिफेन्स मैदानाच्या आतमध्ये गुणाची कमाई होतीये.
पंच.
प्रत्युत्तर पुन्हा एकदा आक्रमण करण्यासाठी सज्ज झालाय. समोर सात खेळाडूंचा डिफेन्स. बोनस गुण घेण्याचा प्रयत्न या ठिकाणी करताना पाहायला मिळतोय.
ये बोनस दे दे बोनस तू बोनस
अपील फेटाळले गेले पंचांच्या माध्यमातून.
पाय टाकला एवढा आत पाय बघ कुठं घासला तो बघ.
पुन्हा एकदा एक एम्प्टी रेड. या ठिकाणी पुन्हा एकदा रोहन सज्ज झाला आक्रमण करण्यासाठी. वेगावरती स्वार होण्याचा प्रयत्न सातत्याने केला जातो. या ठिकाणी मात्र डावी केली गेली आहे, सक्सेसफुल झाला या ठिकाणी मात्र डिफेंडर जर्सी क्रमांक चौदा श्रीराम कर्दे संघाचा हा खेळाडू अप्रतिम दर्जेदार खेळ करतोय.
शंभर टक्के बघ.
चढाई मार्कवरती पुन्हा एकदा तन्मय या ठिकाणी पाहायला मिळतोय. बोनस गुण घेण्याचा प्रयत्न केला जातोय. यावेळेस मात्र सक्सेसफुल होईल. बोनस गुणाची कमाई होतीये. स्कोर कार्ड पाहूया. या ठिकाणी पंधरा गुणांवरती जाऊन पोहोचला कर्देचा संघ, तर अजून देखील एकोणीस गुणांवरती सालदुरेचा संघ आहे. चार गुणांची महत्वपूर्ण आघाडी या ठिकाणी सालदुरे संघाकडे. या ठिकाणी पुन्हा एकदा एक व्हॅलिड रेड. या ठिकाणी जितू माने थोडासा शांत संयमी खेळ करतोय. कुठल्या प्रकारची घाई गडबड पाहायला मिळत नाहीये.
थांब जरा, थांब जरा, बघ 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 बघ, उचल याला, उचलायचं याला, उचल याला, चल उचल, चल जवळ. हा, कडक, चल. हा.
या ठिकाणी आपण पाहतोय सक्सेसफुल डिफेन्स मैदानाच्या आतमध्ये गुणाची कमाई होतीये. आईने या खेळाडूला या ठिकाणी रोखलं गेलंय. शांत संयमी खेळ मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतोय. माघारी परतला रिकाम्या हाताने प्रत्युत्तर म्हणून जर्सी क्रमांक दोन श्री संकुळकर. फायनलच्या सामन्यामध्ये थोडासा शांत संयमी खेळ करतोय. सातत्याने एम्प्टी रेड करण्याचा प्रयत्न केला गेला या खेळाडूच्या माध्यमातून. सोळा गुणांवरती श्रीराम कर्दे, एकोणीस गुणांवरती सालदुरेचा संघ पाहायला मिळतो आणि त्याच दरम्यान सालदुरे संघानं क्षणभर विश्रांती मागून घेतली. या ठिकाणी तिसरी चढाई थर्ड रेड आणि या तिसऱ्या चढाईसाठी आक्रमण करण्यासाठी पुन्हा एकदा जर्सी क्रमांक दोन सालदुरे संघाच्या कोर्टमध्ये या ठिकाणी दाखल झालाय कर्दे संघाचा चढाईपटू.
समोर पाच खेळाडूंचा डिफेन्स आणि या पाच खेळाडूंच्या डिफेन्समध्ये आपली चढाई सजवतोय. बजरवरती टिकटिक वाजायला सुरुवात झाली आहे. शेवटची काही सेकंद रिमेनिंग असतील. गुणाची कमाई करावी लागेल. तिसरी चढाई होती या ठिकाणी, गुणाची कमाई करता आली नाहीये. चढाईपटू बाद होईल. गुणाची कमाई पुन्हा एकदा सालदुरे संघासाठी.
पकड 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 मारायची आहे.
सुन्या आलाय काय माहिती. बघितलं असेल कुठे बघितलं असेल ना.
या ठिकाणी पुन्हा एकदा तन्मय चढाई मार्गवरती. इथे मात्र अँकल होल्ड करण्याचा प्रयत्न आहे. प्रयत्न फसलाय, सक्सेसफुल होतोय तन्मय. गुणाची कमाई होतीये
हा काय संबंध येतोय काय
कर्दे संघासाठी. आणि तदनंतर मात्र सालदुरे संघाची थर्ड रेड, तिसरी चढाई.
अरे जरा बोनस
रोहन उके पुन्हा एकदा सज्ज झाले आक्रमण करण्यासाठी. या चढाईमध्ये गुणाची कमाई करण्यात सक्सेसफुल कामगिरी पाहायला मिळते. रोखलं गेलं या ठिकाणी श्रीराम कर्दे संघाच्या माध्यमातून रोहन उके सारख्या बलाढ्य खेळाडूला गुणाची कमाई होतीये. स्कोर कार्ड जवळ येऊन पोहोचलाय. या ठिकाणी कर्देचा संघ अठरा गुणांवरती तर सालदुरेचा संघ हा वीस गुणांवरती पाहायला मिळतोय. दोन गुणांची नाममात्र आघाडी सध्या स्थितीमध्ये सालदुरे संघाकडे.
टेम्पर ओ टेम्पर आहे ना, इकडे बघा, इकडे आहे दिसतं. मान खाली घालू. अरे अनामा दिले. इकडे या. इकडे या, इकडे या.
या ठिकाणी पुन्हा एकदा श्री वी संकुळकर या खेळाडूला आपण पाहतोय. जर्सी क्रमांक दोन, सालदुरे संघाचा महत्वपूर्ण खेळाडू. दोन गुणांची नाममात्र आघाडी या ठिकाणी सालदुरे संघाकडे आहे आणि ती आघाडी टिकून ठेवण्याचा प्रयत्न केला जाईल.
थांब रे, थांब रे.
असं हे पाडा हात टाकतोय की नाही.
प्रत्युत्तर म्हणून या ठिकाणी जर्सी क्रमांक दहा तन्मय
तन्मय सावकाश सावकाश
या खेळाडूला आपण पाहतोय आपला खेळ सजवतोय. समोर चार खेळाडूंचा डिफेन्स, सालदुरे संघाचा डिफेन्स जर आपण पाहिलं तर
सावकाश सावकाश रे.
रोड काय तो.
या ठिकाणी सक्सेसफुल झाला डिफेन्स जोड पाहायला मिळतोय. तरी देखील आज महत्वपूर्ण सामन्यासाठी आपला खेळ सादर करण्याचा प्रयत्न करतोय. सामना संपला, शेवटची पाच मिनिटे. एकवीस गुणांवरती या ठिकाणी सालदुरेचा संघ तर अठरा गुणांवरती श्रीराम कर्दे हा संघ पाहायला मिळतोय.
तू गेम आहे.
तदनंतर मात्र पुन्हा एकदा चढाई मार्कवरती जितू माने एक व्हॅलिड रेड करतो आणि लगेचच माघारी परतला, कारण त्याला देखील माहित होतं की येणारी प्रतिस्पर्धी संघाची तिसरी चढाई असावी. साठी या ठिकाणी जर्सी क्रमांक नऊ आईन या खेळाडूला आपण पाहतोय आपला खेळ सजवेल.
थांब जरा, थांब जरा,
समोर सहा खेळाडूंचा डिफेन्स आहे, दोन दोनच्या तीन साखळ्या आणि त्याच दरम्यान आपला खेळ सजवतोय.
बघ, येतोय बघ, येतोय, आज येईल, थांब जरा. हा बघ, आला बघ, चल.
आणि या ठिकाणी मात्र बोनस गुणाची कमाई होतीये सालदुरे संघासाठी, परंतु एका गुणाची कमाई कर्दीचा संघ जाऊन पोहोचला एकोणीस गुणांवरती, बावीस गुणांवरती सालदुरेचा संघ आहे.
आपल्याकडेच घे, आपल्याकडेच घे,
या ठिकाणी पुन्हा एकदा एक व्हॅलिड रेड, एम्प्टी रेड करून माघारी परतलाय. प्रत्युत्तर सामना संपला, शेवटची चार मिनिटे श्री संगुलकर या ठिकाणी पाहण्यासाठी पुन्हा एकदा तन्मय आक्रमण करतोय. या ठिकाणी पाहिलं तर चार खेळाडूंचा डिफेन्स आणि चार खेळाडूंच्या डिफेन्समध्ये आपला खेळ सजवतोय. या ठिकाणी पुन्हा एकदा सक्सेसफुली टॅकल केलं गेलंय. गुणाची कमाई पुन्हा एकदा सालदुरे संघासाठी होतीये. पुन्हा एकदा श्री संगुलकर यांच्या माध्यमातून शांतसंयमी खेळ. एकोणीस गुणांवरती कर्दीचा संघ आहे तर तेवीस गुणांवरती सालदुरेचा संघ पाहायला मिळतोय. तेवीस एकोणीस एकोणीस तेवीस, शेवटच्या काही मिनिटातील हे गुणफलक. हा चालू सामना संपताच यानंतर आपण बक्षीस वितरणाचा कार्यक्रम करणार आहोत. त्यासाठी वाडीतील सर्व सभासद मंडळी आपण या ठिकाणी यायचं आहे. कुठे अस्तव्यस्त असाल तर कृपया आपण समालोचन कक्षाची लवकर समालोचन कक्षाशी संपर्क साधा. या ठिकाणी सक्सेसफुल सामना संपायला शेवटची दोन मिनिटे असतील.
आम्हाला गरजच नव्हती.
चढाई मार्गवरती या ठिकाणी पाहायला मिळतोय, परंतु इथे मात्र हा शेवटचा सामना, याच्यानंतर आपण लगेच बक्षीस वितरणाच्या कार्यक्रमा कार्यक्रमा कार्यक्रमाकडे वळणार आहोत. थंडीमुळे थोडंसं आता गुलाबीच्या थंडीच्या वातावरणामध्ये
सुटला याच्या चवड्यात ना.
शब्द थोडेसे जड येत आहेत, परंतु शेवटचा सामना अगदी शेवटाकडे आलोय आणि याच्यानंतर नक्की नक्कीच या स्पर्धेची सांगता होईल.
बायपास आपटला डायरेक्ट तो रांडीच्या.
मात्र पुन्हा एकदा वाजत गाजत श्री सीमामाता सालदुरे संघ आपल्या घरी घेऊन जाताना पाहायला मिळतील. बहरदार खेळ पाहायला मिळाला सगळ्याच खेळाडूंचा सालदुरे संघाचा अक्षरशः आजचा दिवस गाजवला या संघानं. अप्रतिम कामगिरी करत असताना या ठिकाणी मात्र आपण पाहतोय तर विजयाच्या दिशेने या फायनलच्या फेरीच्या देखील खूप वेगाने या ठिकाणी श्री सद्गुरू सेवा मंडळ व श्री दत्तगुरु महिला मंडळ यांच्या माध्यमातून दत्त जयंती उत्सवानिमित्त आणि त्याचप्रमाणे पंचवीसवा वर्धापन दिन सोहळा सालदुरे आणि द्वितीय क्रमांकावरती या ठिकाणी आपण पाहतोय तर द्वितीय क्रमांकावरती या ठिकाणी समाधान मानावं लागलंय ते मात्र श्रीराम कर्दे या संघाला.